सणावारांना वेगळाच उत्साह असते. सकाळी सकाळी रांगोळी काढून घेतली. बाप्पाचा आज तिसरा दिवस आला, कळलंसुद्धा नाही. तुळशीजवळ छोटीशी रांगोळी काढली, दिवा लावणंसुद्धा झाला. काही व्हिडिओ घेतले आणि काही घेतलेलेसुद्धा दाखवता नाही आले आणि मोबाईल दुसरा होता त्याच्यामुळं. बघा आता बागेमध्ये आली आणि भरपूर असे फुलं मी तोडते तोडते करून ते राहू दिले, कारण इच्छा नव्हती होत. पण आज बाप्पाला फुलं नव्हते ना, तर हार करण्यासाठी संपूर्ण फुलं बागेमधले तोडून घेतले आणि संपूर्ण नाही, अर्धे फुलं तर तसेच राहिलेले आहे. आणि बघा आता किती फुलं उमललेले आहे. खूप छान हार केला आहे. एक फोटोसुद्धा तुम्हाला दाखवेल कशा पद्धतीने हार वगैरे मी बाप्पाला दिला. तर नंतर केळीचे पानं मला कापायचे होते आज नैवेद्याला फिर म्हटलं आणि जेवायलासुद्धा होईल. पानं इतके मोठे मोठे झाले हे खूपच. आणि फुलं बघा किती छान मिळाले मला, भरपूर मिळाले. आणि पानं सुद्धा खूप मोठे मोठे होते, ते कापायला बराचसा वेळ लागला मला बघा. आणि तीन चार पानं मिळाले. आणि हे आपले अळूचे पानं खूप छान. आज सर्व बाप्पाला घरच्या घरी नैवेद्य बनवणाऱ्या सगळ्या वस्तू मिळाल्या. आणि बघा जास्वंदीचे फुलंसुद्धा मी तोडले आणि हे फुलं आता मी याच्यासाठीच ठेवणार आहे पॉटमध्ये एखादं सजवून, कारण फुलं तर बाप्पाला वाहनं झाले होते. सकाळीच माझी पूजा झाली, नऊच्या पहिले आरती वगैरे होते, मोदक आरशी आरती वगैरे. बघा किती छान सुंदर हार दिसते आहेत. थोडं बागकाम झालं आणि नंतर वरच्या वर आली की थोडं दळण टाकायचं होतं. आपल्या बायकांची कामं चालूच राहते. थोडं झालं की काही वेळाने परत काही काही दिवसातून दळण संपतच असते. आणि सकाळचं माझं असं आजचं रुटीन खूप मन प्रसन्न करणारं होतं. आणि सगळं झाल्यावर मग म्हटलं दळण टाकून घेते. आणि नैवेद्याला तर खूप छान केलं होतं आज, म्हणजे अळूवडी केली, डाळभाजी केली, त्याच्यानंतर बीटरूटची कोशिंबीर केली आणि सगळं असं होतं. पण काय झालं, तो व्हिडिओ राहून गेला दाखवायचं तुम्हाला. आणि बघा आता दळण्यासाठी मी पहिले थोडी चक्की साफ करून घेते. साफ केलेली होती पण थोडी पावसाळ्याची हेच होऊन जाते खराब, त्याच्यामुळं मग थोडीशी परत साफ करते म्हटलं आणि दळण टाकून घेते. बाकीचे दळण दुपारी करेल, कारण एकदा जरी टाकलं ना तरी बस होईल आता. कारण घरी खालचे सर्व कामं राहिले, कारण दोन तीन दिवसातून आजच भरपूर वेळ बागकाम केलं, कारण बागकामाला वेळच मिळत नव्हता हे सर्व पूजेबिजेमुळे किंवा आपल्या उत्सवामुळे.
आता बघा दळण टाकणं झालं आहे माझं, बाकीची कामंसुद्धा आवरणं झालेलं आहे. आणि मी तुम्हाला दाखवते केळीचे पानं आहे ना, इतके मोठे मोठे आहे हे घरचे. आज बऱ्याचदा नैवेद्य घरच्या याच्यातच आहे, याच्यावर ठेवता येईल का नाही काय माहिती, अर्धा कापावं लागेल बहुतेक. एक व्यक्ती दोन तीन व्यक्ती या पानावर जेवू शकते, एवढे मोठे पानाची साईज झाली आहे घरच्या घरी लावून. आणि हे आहे आपलं दुसरं पान, बघा किती मोठे मोठे पानं झालेले, साईज आणि रुंदी पण भरपूर मोठी आहे याची. त्याच्यामुळे घरच्या गोष्टींचाच आज उपयोग बाप्पासाठी पालक घरचाच मिळाला, त्याच्यानंतर अळूचे पानंही घरचेच मिळाले, केळीच्या पानावर जेवायलासुद्धा हे घरचेच आहे. भरपूर असा उपयोग होते ना, तेव्हा खरंच खूप आनंद होते. आणि हे सर्व माझी छोटी बागची कमाल आहे. म्हणजे माझं दुसरं चॅनल आहे माझी छोटी बाग, आणि त्याच्यावर मी बागकामाविषयी माहिती असते माझी आणि बागकाम करत राहते, खूप आवडीचं काम.
बाप्पाचे हार वगैरे करणं झाले होते. नंतर आज बघा आता मला खूप छान फुलं मिळाले आहे. जास्वंदाचे खूप सुंदर कलर आहे म्हणून मी आता तसा फ्लॉवर पॉट करून सजवते. कारण हे काय झालं आता ते फुलं उद्यापर्यंत सुकून जातील झाडांवर. म्हटलं आज त्याला तोडून घेते. पूजेसाठीच आणले होते पण पूजा झाली. आता उरलेले फुलं असे सजून घेतले छान.
नंतर घराला बघा खूप छान झाडू वगैरे सर्व पसारा पडलेला होता. बागकाम केलं ना तर हे कामाला माझं खूप वेळ होऊन जाते. पण मी म्हटलं चला आता सर्व आवरून घेते, सगळं बाहेर झटकून ठेवलं. थोडा वेळ पाऊस नाही आहे तर, आणि पावसाचं काही सांगता येत नाही. आजचा व्हिडिओ धन्यवाद.